Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
रस्त्यावर मुरूम टाकण्याच्या वादातून महिलेसह तिघांना मारहाण. बेळंकी, तालुका मिरज येथे सरकारी मोजणी झालेल्या रस्त्यावर मुरूम टाकण्याच्या वादातून महिलेसह तीन जणांना भावकीतील लोकांनी दगडाने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात मारहाण प्रकरणी फिर्याद दाखल झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 18 जून रोजी दुपारी 4च्या सुमारास बेळंकी येथील शेत जमिनीत मारहाणीचा प्रकार घडला. दीपाली तानाजी सावंत व 31, सावंत वस्ती, बेळंकी यांना तसेच जाऊ द्रौपदी सावंत, दीपाली धोंडीराम सावंत यांना मारहाण झाली. दीपाली सावंत तसेच शिवाजी सावंत यांची शेतजमीन आहे. शेतजमिनीत रस्त्यावर सरकारी मोजणी करून मुरूम टाकण्याचं ठरलं होतं. मोजणी झाली, मुरूम टाकण्याचं काम सुरू झालं. त्यावेळी शिवाजी सावंत आणि इतरांनी रस्त्यावर मुरूम टाकण्यास विरोध केला. मुरूम टाकायचा नाही असे ते म्हणाले. त्यावरून वाद झाला. शिवाजी सावंत व इतरांनी दीपाली सावंत यांची जाऊ द्रौपदी सावंत, दीपाली सावंत यांना शिवीगाळ केली. लाथाबुक्क्यांनी, दगडांनी मारहाण केली, दमदाटी केली. शिवाजी बाबुराव सावंत, अमरजी शिवाजी सावंत, संभाजी बाबुराव सावंत, अंजना संभाजी सावंत, सुनीता शिवाजी सावंत, ऐश्वर्या संभाजी सावंत, सर्व राहणार बेळंकी, तालुका मिरज, अरुंधती संदीप पाटील, कोरेगाव, तालुका वाळवा यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल झाली आहे.